रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? आज आपण बनवतोय खूप चविष्ट आणि खूप स्वादिष्ट आणि एकदम मुलायम अशी बोराची मिठाई. बोरं खूप येतात बाजारात आणि स्वस्त पण आहे. ॲपल बोर, ॲपल बोरापासून बनवलेली स्वादिष्ट मिठाई आहे. तर चला वेळ वाया न घालवता बोराची मिठाई कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी बोरं घेतलेली बघा. आजकाल बाजारामध्ये खूप मोठे मोठे बोरं भेटतात. ॲपल बोर तर याच्यापेक्षा पण मोठं असतं. ॲपल बोर आहे पण हे बारीक बोर आहेत. हे बोर आपल्याला इथे साळून घ्यायचे. मी एक साळलं होतं पण ते रावलं नाही खाऊन घेतलं. तर साळता वेळेस असं साळून घ्यायचं, जसं आपण बटाटा साळतो ना असं साळून घ्यायचं आहे. सगळे बोर आपल्याला इथे असेच साळून घ्यायचे आहेत. तर चला एकदा सगळे बोर आपण एकदा साळून घेऊया, मग सांगते मी तुम्हाला काय पुढं काय करायचं काय नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपण इथे हे बोर सगळे साळून घ्यायचे तसे. तर आपले पूर्णपणे बोरं साळून झालेले आहे. आता आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. कट करताना तुम्हाला जशी कट करायची तशी केलं तरी काही हरकत नाही. तर असे एक एक खाप काढून घ्यायची, छान असं निघलं जातं. तर सगळे बोर आपण असेच कट करून घेऊया. काही एखादं खराब असलं तर लगेच कळून जाईल. सगळे बोर आपण असेच कट करून घेऊया. इथे सगळे आपल्याला बोर साळून झालेले, कट करून झालेले. आता आपल्याला छान असे मिक्सरला दळून घ्यायचे. 5 मिनिटं आपण पाण्यामध्येच ठेवणार आहोत. 5 मिनिटानंतर दळून घेऊया. इथे 5 मिनिटं झालेले. आता आपल्याला बोराचं खापा करून घेतलेलं आहे, हे आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आहे. तर आपण इथं मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहे बघा. छान असे एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्ये काढून घेऊया लगेचच. इथे वरती आपण गॅस चालू केला आणि कढई ठेवून घेतलेली आहे. गर लगेचच मोजून आपल्याला याच्यात ओतून घ्यायचं आहे. इथे एक वाटी गर भरलेला आहे, कढईमध्ये घालून घेऊया. इथं 2 वाटी गर, इथे 2.5 वाटी गर आपल्याला झालेला आहे. छान असं शिजून घेऊया. इथे मी 0.75 वाटी साखर घेतलेली आहे. बोरांचं जर प्रमाण जर गोड असेल तर साखर कमी ठेवायची आणि बोर जर थोडेसे आंबट वगैरे असेल तर साखरेचं प्रमाण जास्त करायचं. आता हे बोर गोड आहे म्हणून मग मी साखर कमी घातलेली. छान असं साखर विरघळून घ्यायची. इथे आपण बोरांचे थोडेसे राहिलेले बोरं त्याच्यावाले आपण खापा करून घेतले, एकदम बारीक बारीक छोटे छोटे स्क्यूब आणि करून घ्यायचं आणि याच्यावरती घालून घ्यायचे. खूप छान लागते ते असे पण खायला याच्यामध्ये. तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं.
इथं आपल्याला थोडंसं लिंबू घालून घ्यायचं, याच्यामध्ये बी वगैरे काही नाही तर तसंच घालून घ्यायचं, नाहीतर मग बी असेल तर चाळणीनं गाळून घ्यायचं. एक चुटकी मीठ, खाली कडेला चिटकू नये म्हणून थोडंसं तूप घालून घ्यायचं गावरान तूप. छान मिश्रण एकत्र करून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघता कुठून नाही कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडे बोराची बर्फी बनवली जाते की नाही तेही सांगा. याला बोर जेलीसुद्धा म्हटलं जाईल, बोर पापडी म्हटलं तरी चालेल. तुमच्याकडे बोराला काय म्हणतात काही नाही, त्याचं नाव दिलं तरी चालेल. आपण इथे थोडासा फ्रूट कलर घेतलेला आहे, लाल कलर घेतला. तुमच्याकडे जो असेल तो घातला तरी काही हरकत नाही. मी इथे कलर घालून घेतलाय. छान मिक्स करून घेऊया. ते व्हाईटमध्ये एवढं खास दिसणार नाही मिठाई आपल्याला, म्हणून आपण इथे कलर घालून घेतला. इथे आपल्याला बोराचं बॅटर छान असं मस्तपैकी झालेलं आहे. त्याच्यातलं पूर्णपणे पाणी आटून गेलेलं आहे. आता थोडंच वेळ राहिलं आहे, तर त्याच्यात आपल्याला घालून घ्यायचे भाजलेली हावरी, थोडीशी तुकडा करून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे. इथं थोडीशी आपल्याला घ्यायचे ड्रायफ्रूट आणि थोडीशी चेरी घेतलेली आहे, ती पण घालून घेऊया. अधूनमधून खायला छान लागतं. छान असं मिक्स करून घेऊया. तर इथं आपल्याला मिठाई कशी तयार होणार हे आपल्याला शेवटला चेक करायचं आहे. तर ज्यावेळेस आपण चेक करतो त्यावेळेस इथं पाण्याचं घ्यायचं, याच्यात बॅटर टाकायचं किंवा याला पाण्याचं बोट घ्यायचं, पाण्याचं बोट घ्यायचं, झटकवायचं आणि बघायचं हाताला चिटकतं की काय. हाताला जर समजा चिटकलं नाही तर मग समजायचं आपल्याला मिठाई झालेली आहे. जर समजा चिटकलं तर आपल्याला मिठाईचं बॅटर झालेलं नाही आहे. तर आता आपल्याला बॅटर छान असं झालेलं आहे, एका ताटामध्ये काढून घेऊया. तिथं आपल्याला बॅटर छान असं झालेलं आहे. इथे आपण एक प्लेट घेतलेली आहे, याला तेल लावून घ्यायचं आहे, तूप लावायचं नाही. तेल लावल्याने काय होतं का आपल्याला मिठाई कुठली पण असली पटकन निघलं जाते. तर आता हे बॅटर आपण या प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं आपण आपल्याला मिठाई काढून घेतलेली आहे बघा एका प्लेटीमध्ये. आता अर्धा ते पाऊण तास आपण त्याला असंच ठेवणार आहोत. बघूया अर्धा पाऊण तासानंतर. तर इथं बघा आपल्याला बोराची मिठाई तयार आहे. खूप छान अशी मस्तपैकी झालेली आहे. कट करून बघूया. त्याच्यात आपण ड्रायफ्रूट टाकले, त्याच्यामुळे थोडंसं कट व्हायला टाइम लागतोय. तर बघा किती छान अशी मस्तपैकी आपल्याला बोराची मिठाई तयार आहे. खूप छान अशी मस्तपैकी झाली, जेली टाईप झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आणि बोराची मिठाई करून बघा, नक्की आवडेल. खूप छान होते, खूप चविष्ट पण होते.